आणि दिलेल्या आहेत आणि पुढील आता होता आजचा जो पदाधिकारी आणि सर्व आमचे शाखा प्रमुख यांचा जो दीपावली मिलन आणि त्यासोबतच पद वाटपाचा जो कार्यक्रम होता त्यामध्ये माझी निवड होऊन जिल्हा प्रमुख निवड होऊन दोन तीन महिने झाले त्यासोबतच महानगरप्रमुख म्हणून आमचे माणिकरावजी खोंडे यांची निवड झाली त्यासोबतच शहरप्रमुख म्हणून सचिन पाटील यांची निवड झाली आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन जे जे पदं या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम त्या कार्यकर्त्यांना आम्हाला या ठिकाणी देण्यात येत आहे त्या अनुषंगानं या ठिकाणी आम्ही पदं वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि जी महायुतीच्या अनुषंगानं जे लोकसभेला आणि त्यासोबतच विधानसभेला महायुती ही या ठिकाणी होती याच अनुषंगानं आम्हीसुद्धा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून लढवण्याचं ठरवलेलं आहे जर कोणी जर का स्वबळाची भाषा जर का वापरत असतात तर शिवसेनाही या ठिकाणी स्वबळावर नगरपालिका असतील पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल महानगरपालिका असेल ही स्वबळावर लढवण्यासाठी आम्ही तयार आहोत कारण आज तुम्ही पाहिलं मध्ये शिवसेनेची ताकद ही मोठ्या प्रमाणावर आहे ग्रामीण भागात असेल शहरी भागात असेल त्यासोबतच महानगरपालिकेच्या भागात असेल तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो की स्वबळाची भाषा या महायुतीच्या कोणत्याही नेत्यांनी या ठिकाणी करू नये महायुतीसोबत आम्ही या ठिकाणी लढवण्यासाठी तयार आहोत